नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे ओले बोंबील. ओली बोंबील मुंबईचे, मुंबई डक बोलतात, मुंबई डक. आणि आज ती रेसिपी टाकणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे, मस्त व्हिडिओ आहे. आणि तुम्ही बघा काय काय रेसिपी लागते ती. पहिले लागणार आहे आपल्याला गोडा मसाला आणि हे लाल मिरची पावडर आणि ही आहे हळद पावडर आणि हे आहे धना पावडर आणि हे टमाट्याचं किस करून घेतलेलं आहे, कांदे घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि कैरी घेतलेली आहे, कैरी कैरी घेतलेली आहे, कैरी आणि तेल घेतलेलं, तेल घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि हे बघा बोंबील, हे बोंबील घेतलेले आहेत. बोंबील भेटत नाहीत, बाहेरच्यानंच भेटले तर. आणि अंडेवाले बोंबील आहेत, अंडेवाले. आणि हे बोंबील आपण बनवूया. चल बोंबील बनवूया आपण आता. आणि सर्वप्रथम आपण तेल टाकू, तेल टाकूया. तेल जेवढं तसं तुम्हाला लागेल तेवढं तेल टाका, जास्त कमी कमी जास्त जसं लागेल तेवढं टाका तुम्ही. आणि तेलाला गरम होऊ द्या, तेलाला खूप छान गरम होऊ द्या. तेल गरम झालेलं आहे. तर पहिल्या वेळेस पहिला आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकूया. लसूण अद्रकची पेस्ट आणि थोडी सोटे करून घेऊ, म्हणजे थोडी हलवून घेऊ, गरम करू जरा. हे बघा, आणि अद्रकची पेस्ट त्या टाकल्यानंतर आपण कांदा टाकूया. कांदा कांदा आणि कांदा चांगला खरपूस भाजून घ्या. कांदा चांगला खरपूस भाजून घ्या प्लीज. आणि कांदा शिजण्यासाठी आपण आहे ना सर्वप्रथम पहिला आपण मीठ टाकूया. मीठ मीठ टाकून घ्या. त्याच्यामुळे त्या कारण कांदा आपल्याला लवकर मऊ होईल आणि ग्रेव्ही खूप छान बनेल. मी तेल कमी वापरलेलं आहे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल वापरा. आणि नंतर कांदा झाला व्यवस्थित शिजलेला आहे आणि आपण टाकूया टमाट्याची पेस्ट. टमाट्याची पेस्ट. आणि आता आपण सर्व मसाले टाकूया. हळद, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर, गोडा मसाला आणि धना पावडर.
आणि आपण सर्वात प्रथम आता आपण आंबे टाकू. आंबे, कैरी, कैरी बोलतात, आंबे बोलतात, कारण कैरीला शिजायला टाईम लागतं. आणि कोथमीर टाकूया, कोथमीर. थोडासा आपण पाणी टाकूया, त्या कारण आपल्याला ग्रेव्हीची फ्रेशनेस आणि चांगली व्यवस्थित होईल. आणि आपल्याला बोंबील बनवायचे आहेत आपल्याला रसेवाले, कारण आपल्याला भातासंग खायचे आहे. थोडं अजून पाणी टाकून आपण बोंबील जरा शिजवून घेऊया. आता आपण मिनिमम 5 मिनटं ठेवू, 5 मिनटं ठेवू, कारण आंबे शिजायला टाईम लागतात.
असं दिसायला पाहिजे.
मित्रांनो, आता आपला आहे ना आंबा शिजलेला आहे. आंबा शिजलेला आहे, आता आपण टाकूया बोंबील. हे बघा, आंबा शिजलेला आहे मस्तपैकी खदखद. आणि मसाला बघा, मसाला एकदम ग्रेव्ही एकदम मस्त, एकदम फिटनेस गौरीची बघ ग्रेव्ही बघा. आणि असंच ग्रेव्ही शिजली पाहिजे व्यवस्थित. कसा तुम्ही बनवा, खूप छान बनते रेसिपी ही. आणि हे बघा आंबा, आणि तरी पण सुटले तरी मस्तपैकी बघा, तरी तेल बरोबर सुटलंय.
तरी पण सुटले.
तेल कमी टाकलं तरी बघा तेल किती मस्त शिजलंय. आणि आता आपण टाकूया बोंबील, कारण बोंबीलला पण पाणी असतो. आता आपण थोडे बोंबील हलवून घेऊ. आता आपण बोंबील हलवून घेऊ. आस्ते आस्ते हलवायचे असतात, कारण बोंबील हे ओले असतात आणि व्यवस्थित आस्ते आस्ते हलवायचे असतात.
आणि थोडासा आपण ढाकण ठेवू. ढाकण ठेवून बारीक बारीक धीमी आचवरती आता आपले बोंबील तयार झालेले आहेत. बघा, बोंबील तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवतो. बोंबील शिजायला टाईम लागत नाही बघा. आणि आंबा पण आपला चांगला खूप छान शिजलेला आहे. आणि आता आपण सर्व करून दाखवतो तुम्हाला, सर्व करून दाखवतो. आता आपण तुम्हाला सर्व करून दाखवतो कसे झालेत ते. पहिले आपण घेऊया आंबे. आंबे हे घेऊया आंबे, आणि नंतर आपण घेऊया बोंबील. अस्तीच घ्यावा लागतात. आणि जर रेसिपी तुम्हाला जर आवडली तर बनवून पहा. रेसिपी तुम्हाला जर आवडली तर बनवून पहा. आणि जेणेकरून आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि ही रेसिपी नक्कीच तुम्ही बनवून पहा. जय हिंद, जय भारत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.